नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील इज्जतगावमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जमिनीतून अचानक लावा सदृश्य पदार्थ बाहेर आल्याने गावामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. गावामध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं आहे. काल दुपारच्या सुमारास अचानक विद्युत पोलच्या बाजूला जमिनीतून लावा सदृश्य पदार्थ बाहेर निघाला. विद्युत प्रवाह जमिनीत उतरल्याने असा पदार्थ बाहेर निघाल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. परंतु या घटनेची प्रशासनाकडून अद्याप दखल घेतलेली नाहीये. दरम्यान या घटनेमुळे मात्र गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून गावकरी भयभीत झाले आहेत. पाहूया गावकऱ्याचे काय म्हणणे आहे ते.
हे गाव आहे इज्जतगाव बुजुर्ग, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आणि या ठिकाणी सर जे थ्री फेज लाईट आहे, थ्री फेज लाईटच्या ठिकाणी एक आर्थिंग दिलेली आहे. त्या ठिकाणी सर उन्हाच्या वेळेस 2-3च्या आसपास त्या ठिकाणी अचानकपणे सगळं असं बाहेर पडले आहे. त्याचं कारण काय माहिती नाही.
इथं बघा, काल तार इथं आर्थिंग असल्यामुळं खालून ये निघालं, त्याच्यामधून ज्वालामुखी निघाला, निघाला इथून. हो बोलले काल इंजिनियर साहेब आले, ते नाही म्हणाले, ते येऊन बघून गेले. ते काहीतरी म्हणजे करंट आल्यामुळं मध्ये काहीतरी धोंडा पकड असं काय म्हणून आले ते. नाही नाही, जमीन निघालं, जमीन निघालं. ते पाण्याचं तापमान नाही असं काही म्हणाले ते ना काल, त्याच्यामुळे निघालं काल.
इज्जतगाव आहे हे.
काय झालं इथं?
इज्जतगावच्या प्रकारामध्ये 2-3 वाजताच्या कालच्या दरम्यानमध्ये उन्हाच्या पारी एक प्रकार घडलेला आहे. हे काय लाईट होऊन गेला काय काय ते पुढचं काही माहीत नाही. हे असं हे प्रकार निघाला बघा, नाही काही माहिती नाही.
मारा नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.